ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दमनमधील ज्वेलर्सच्या दुकानात दरोडा टाकून लाखोंचे दागिने लंपास करून भिवंडीत विक्रीसाठी आलेल्या पाच जणांच्या टोळीला भिवंडी पोलिसांनी अटक केली आहे. तर यातील मास्टरमाइंड अद्यापही फरार आहे. खालिक बाहर अली हाजी शेख, राजू गोपाळ सिंग, प्रेम उदय शर्मा, रमेश उर्फ खडक गंगाराम अवजी, सुजल मकबूल शेख अशी अटक केलेल्या सराईत दरोडेखोरांची नावं आहेत. तर संतोष हा मास्टरमाइंड असून तो नेपाळमध्ये असल्याचा कयास पोलिसांकडून व्यक्त करण्यात आलाय. दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी दमन येथील तनिष्का या सराफाच्या दुकानाची भिंत फोडून गॅस कटरच्या सहाय्याने दुकानातील तिजोरी कापून चांदीचे दागिने आणि मूर्त्या लंपास केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी दमन पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. विशेष म्हणजे हा चोरीचा प्रकार येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. दरम्यान तेवीस जुलै रोजी या गुन्ह्यातील दरोडेखोर दागिने विक्रीसाठी भिवंडी शहरातील नागाव परिसरात येणार असल्याची माहिती गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस हवालदार अमोल देसाई यांना मिळाली होती. पोलीस पथकाने नागाव भागात सापळा रचला होता. त्यावेळी पाच इसम संशयास्पदरित्या दिसताच त्यांच्यावर पथकाने झडप घालून पाच जणांना दागिन्यासह ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता पाचही दरोडेखोरांवर देशभरातील विविध पोलीस ठाण्यात घरफोडीचे अनेक गुन्हे दाखल असल्याचे तपासात समोर आलंय. अटक दरोडेखोरांकडून तीन किलो वजनाचे दागिने, चांदीच्या मूर्त्या आणि मोबाईल असा एकूण तीन लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पाचही जणांना नानी दमण पोलिसांच्या स्वाधीन केलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.